काजल खूप आनंदामध्ये असते, कारण की पंधरा दिवसामध्ये पंच्याहत्तर हजार रुपयांचा डब्यांचा सेल हा झालेला असतो. यामुळे ती म्हणते, खरे बाई, आपण आज खूप खुश आहोत. संगीता आणि दिनकरराव देखील ही बातमी ऐकून खूप खुश असतात. संगीता देवापुढे प्रार्थना करते की आई अंबाबाई, अशीच तुझी कृपा राहू दे. इकडे आपण पाहत आहोत की अनामिकाची गाडी बंद पडल्यामुळे सोहमला तिने बोलवलेलं असतं आणि सोहम तिथे आलेला असतो. यानंतर सोहम तिची मजा करत असतो. गाडी दोन तासांमध्ये रिपेअर होणार असते, परंतु तो तिला म्हणत असतो की गाडी नीट करायला चक्क पाच सहा दिवस लागणार आहेत. मग या गोष्टींवरून त्यांच्यामध्ये शाब्दिक नोकझोक होते आणि यावरूनच अनामिका त्याला म्हणते की मी तुला एक छोटीशी ट्रीट देत आहे. रजनी कलाला विचारू लागते की मला कळत नाही आहे तुमच्या दोघांमध्ये काय चाललं आहे. तेव्हा कला सांगते की मी तसं सांगितलं नाही पाहिजे, उगीच चांदेकरला असं वाटेल की हे सगळं जे काही आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे आणि सहानुभूती मिळवत आहे. रजनी म्हणत असते की सांग नक्की काय चाललं आहे, मला कळायला हवं. कला म्हणते की रजनी मॅडम, हा चांदेकर आहे ना, त्याचा असा प्रॉब्लेम आहे की त्याचं असं म्हणणं आहे आमच्या नात्यामध्ये समानता आणि भिन्नता किती आहे हे त्याला बघायचं आहे आणि जर नात्यामध्ये भिन्नता जास्त असेल तर हे नातं संपवायचं. आबांनी हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. आबांना खूप धक्का बसलेला असतो की माझ्या बाजूने खूप प्रयत्न करत आहे असं कला सांगत असते. त्यांच्यासोबत इकडे रजनी म्हणते की हे काय नवीन फॅड अद्वैतच्या डोक्यामध्ये बसलेलं आहे. आबांना मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. आणि अनामिकाची ऑर्डर घेऊन काजल तिथे पोचलेली असते. काजल ऑर्डर घेत असते व ती ऑर्डर घेऊन येते आणि तो ग्लास चुकून तिच्याकडून पडलेला असतो. तो ग्लास देताना एक काजलकडून चूक होते, ती म्हणजे काजलला धक्का बसलेला असतो. काजलकडून तो ग्लास अनामिकाच्या अंगावरती सांडतो. अनामिका म्हणते की it's okay. Soham मात्र ओरडायला सुरुवात करतो. सोहमला खरं तर वाईट वाटत असतं, परंतु सोहम ओरडत असतो. तो म्हणत असतो की हे सगळं काय कारण आहे, तरीही अनामिकाच्या अंगावरती ते सांडलेलं असतं. अनामिका खूप शहाणपणासारखं वागत असते. हे ऐकून खरं तर काजलला खूप मोठा धकला धक्का बसलेला असतो. ती त्याच्याकडे पाहतच राहते आणि त्यासोबत आपल्याला पाहायला मिळते की मॅनेजर तिथे येतात आणि तेही काजलला ओरडू लागतात. आबा टेन्शनमध्ये असतात. रजनी तेथे आलेली असते. आबा म्हणत असतात की रजनी, मला ज्या गोष्टीची भीती होती ना ती गोष्ट घडत आहे. तेव्हा रजनी म्हणत असते की काय झालं आबा? तेव्हा आबा सांगत असतात की या घराला शाप आहे. या घरातल्या चांदेकरांच्या घरातला कोणाचाही संसार टिकणार नाही असा शाप या घराला मिळालेला आहे. हे ऐकल्यानंतर रजनीला पण धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते की काय सांगताय आबा? त्यावेळी नैना आणि राहुल निघालेले असतात. विचार करत असतात की यात अद्वैत आणि कला या दोघांमध्ये नक्की काय चाललं आहे, दोघांमधलं आपल्याला कळायलाच हवं, कारण एकदा का कळलं की पुढचे प्लॅन आखता येतील असं त्यांचा विचार असतो.
आबांच्या दाराच्या बाहेर उभा राहून ते सर्व बोलणं ऐकत असतात. त्यांनाही कळालेलं असतं. आबा मात्र खूप टेन्शनमध्ये असतात. आता रजनीला पण टेन्शन आलेलं असतं, तीही टेन्शनमध्ये असते. दोघे राहुल आणि नैना कान देऊन ऐकत असतात, कारण त्यांना फक्त ऐकायची सवय असते आणि त्याप्रमाणे ते प्लॅन करत असतात, अशा पद्धतीने वागत असतात. अनामिका आणि सोहमला पाहून एकतर काजलला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते की तुला याच कॅफेमध्ये यायचं होतं का, दुसरे कॅफे नव्हते का, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. इतक्यात काजलकडून चूक होते आणि तो ग्लास अनामिकाच्या अंगावरती सांडतो. अनामिका म्हणते it's okay, परंतु सोहम हा वेगळ्याच गोष्टीचा राग काजलवरती काढताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. मॅनेजर देखील तिला ओरडलेला असतो. सोहम मात्र रागाने तिच्याकडे पाहत असतो. अनामिका म्हणते it's okay, washroom कुठे आहे मला दाखवता का? त्यानंतर मॅनेजर म्हणतो काजलला तू मला येऊन भेट. अनामिका सोहमला म्हणते शांत राहा, it's okay, just chill, असं म्हणून ती तिथून निघून जाते. सोहम आणि काजल मात्र एकमेकांकडे पाहत राहतात. इकडे आबांचं बोलणं, आबा खूप चिंतेत असतात की चांदेकर फॅमिलीला एक शाप आहे की तो तो म्हणजे आपल्या घरातील कोणाचाही संसार आत्तापर्यंत टिकलेला नाही आहे आणि तो टिकणार नाही आहे. हे खूप मोठं रहस्य आबांनी उघडं केल्यामुळे राहुल आणि नैना हे सर्व त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतात. तर येत्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे कशा पद्धतीने हे सर्व गोष्टी ते घडवून आणत आहेत ते. धन्यवाद.